नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, धुळे. आज दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी विश्वकर्मा नगर खैरुनिसा मस्जिद समोर या ठिकाणी 112 नंबरला डायल झालं. त्या ठिकाणी एक इसम हा लहान मुलीची छेडछाड करून विनयभंग करत आहे. मग तात्काळ आमची टीम त्या ठिकाणी गेली. त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं समजलं की तिथे एक छोटीशी 2.5 वर्षाची एक लहान मुलगी आहे. त्या लहान मुलीबरोबर अतिप्रसंग करताना एक 80 वर्षाचा वयस्क इसम हा त्या ठिकाणी लोकांनी पकडून ठेवला होता. आणि त्या ठिकाणी त्या जो आरोपी इसम आहे, रेहमान पिंजारी नावाचा आहे, त्याच्या मुलीने तो प्रसंग बघितला आणि स्थानिक लोकांनी तात्काळ त्या मुलीची सुटका करून घेतली आणि पोलीस स्टेशनने त्या संदर्भात एक गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या या प्रकरणामध्ये BNS कलम 75(1)(1) प्रमाणे व पोक्सो 8(12) प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आहे. यामध्ये सदर जो आरोपी इसम आहे रेहमान पिंजारी यास आम्ही ताब्यात घेतलेला आहे. कायदेशीर प्रक्रिया चालू आहे आणि याला अटक करून तात्काळ लवकरात लवकर या संदर्भामध्ये आम्ही चार्जशीट दाखल करणार आहोत. धन्यवाद.